नमस्कार, कसे आहात सगळे? पुस्तक वाचताय ना? वाचलंच पाहिजे. तर माझ्याकडे जेवढी पुस्तकं संग्रहित आहे त्यापैकी जी दुर्मिळ पुस्तकं आहेत, ज्याबद्दल कुणाला माहिती नाही आहे फारसं, किंवा मग जी जुनी पुस्तकं आहे आणि सध्या मार सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहेत, अशा पुस्तकांवर मला बोलायला आवडेल, सांगायला आवडेल. त्यातल्या त्यात मला जे पुस्तकं आवडतं ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवायलाही आवडेल. तर मला आज मॅडम कादंबरीबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. बाबा कदम लिखित मॅडम कादंबरी दोन हजार दहा साली मी पहिल्यांदा वाचली आणि त्यानंतर बाबा कदम यांच्या लिखाणाच्या तर मी प्रेमातच पडले. म्हणजे त्यानंतर मी त्यांची बरीच कादंबरी वाचली, बरेच पुस्तकं वाचले आणि प्रत्येक पुस्तकाचा त्यांचा विषय वेगळा असायचा आणि फार प्रगल्भ लेखन असं होतं बाबा कदम यांचं. मला वाटतं त्यावेळी कॉलेज जीवनातील जेवढी वाचक मंडळी आहे ती त्यांच्या आठवणी सांगतात की बाबा कदमचं साहित्य आम्ही कॉलेज लाईफमध्ये खूप एन्जॉय केलं, खूप वाचलं आणि अजूनही ते बाबा कदम यांचं गारूड आमच्या मनावरून गेलेलं नाही आहे. तर मलाही असंच गारूड पडलेलं की मी एक मॅडम कादंबरी जी आहे ही वाचली. म्हणजे मला जेव्हा जेव्हा असं जुनी आठवण येते किंवा जुन्या काळात जावंसं वाटतं, जुन्या काळाची आठवण येते, त्यावेळेस मी शंभर टक्के बाबा कदमचं कुठलं तरी साहित्य घेते किंवा कुठल्याही लेखकाचं जे जुनं साहित्य असेल ते मला पुरेसं होतं वाचण्यासाठी. तर त्यात मला ही मॅडम कादंबरी काल हाती लागली आणि मी पुन्हा ती वाचायला सुरुवात केली. जेव्हा ही कादंबरी वाचतो ना त्यावेळेस असं वाटतं पुन्हा नवीनच नव्याने आपण वाचतो, नव्याने त्याचा विषय आपल्याला उलगडतो. त्यांचं वैशिष्ट्य जे बाबा कदमचं लिखाण शैली जी आहे ना त्यातील मला ती फार आवडते. आता मुळात म्हणजे मला मी खाण्याची फार शौकीन असल्यामुळे त्यांच्या कादंबरीत जे येणारे जे पदार्थ आहेत ते फार युनिक पद्धतीने येतात. वेगवेग वेगवेगळ्या पदार्थांची नावं असतील. त्यावेळेस म्हणजे तीस वर्षापूर्वी वेस्टर्न फूड पद्धती जी आहे ती बाबा कदमच्या कादंबरीत दिसते, हे फार विशेष वाटतं. त्याच्यामध्ये त्यांचा जो उल्लेख असतो केलेला म्हणजे ब्लॅक कॉफी असेल, कडक स्ट्रॉंग कॉफी असेल, त्याच्यासोबत सँडविचेस असतील, म्हणजे हे जे काही त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत कादंबरीमध्ये खाण्यापिण्याविषयी, त्या खूपच म्हणजे असं सर्व स सर्व गुण संपन्न ते लिखाण वाटतं, सर्व गुण संपन्न ती कादंबरी वाटते. आणि त्यानंतर त्यांचं ते सरकारी वकील होते कोल्हापूरला, मूळचे बाबा कदम कोल्हापूरचे. सरकारी वकील असल्यामुळं साहजिकच आहे त्यांचा गुन्हेगाराचा छडा लावणे, गुन्हा करताना गुन्हेगाराचं म्हणजे माइंड कसं असतो, तो कसा विचार करतो, हे त्यांचं पुस्तकामध्ये पुरेपूर उतरलेलं दिसतं. आणि विशेष म्हणजे जेव्हा असं वाटतं ना की आता कादंबरी छान वळणाला लागली आणि अचानकच असा ट्विस्ट येतो ना की तिथं तुम्हाला ती कादंबरी नाराज करते, पण त्याच्यानंतर खरी कादंबरी सुरू होते आणि शेवट नक्कीच कधीतरी चांगला असतो कुठल्या तरी कादंबरीचा. तर.